नमस्कार, Renuka I N B या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तितिक्षा दशकपूर्ती वर्ष सोहळ्यानिमित्त तितिक्षा इंटरनॅशनल Pune यांनी या संस्थेने तितिक्षा sahitya sammelan दोन हजार पंचवीस आयोजित केलेलं आहे. केव्हा आहे हे Sammelan? तर एक मे दोन हजार पंचवीस रोजी तितिक्षा sahitya sammelan आयोजित केलेलं आहे. मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण समारंभ आहे. या व्यतिरिक्त दिंडी, कवी Sammelan, विविध गुणदर्शन आणि पारितोषिक विश-, वितरण असा भरगच्च कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी चहा, दुपारी भोजन, चहा हे देखील आहे. जर या संमेलनात सहभागी व्हायचं असेल तर सदस्यांनी तात्काळ प्रवेश शुल्क भरायचं आहे. म्हणजे हे Sammelan सशुल्क आहे. किती सु-, शुल्क भरायचं आहे? तर सातशे रुपये प्रवेश शुल्क भरून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. संमेलनाला सोबत येणाऱ्या सदस्याची अतिरिक्त फी पाचशे रुपये असेल. Marathi राजभा-, राजभाषा दिन काव्यलेखन स्पर्धेत सहभागी स्पर्धकांसाठी हे शुल्क पाचशे रुपये इतकं असेल. तर, अ, कुठे आहे हे sahitya sammelan, त्याचा, अ, जे स्थळ आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे Sammelan असेल. प्रवेश संख्या मर्यादित आहे आणि प्रवेश नाव नोंदणी सुरू झालेली आहे. केव्हापर्यंत आहे प्रवेश नाव नोंदणी? तर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला प्रवेश नाव नोंदणी करायची आहे. आयत्या वेळी प्रवेश मिळणार नाही. Sammelan शुल्क प्राप्त मुख्य सोहळा समूहात सविस्तर माहिती दिली जाईल. म्हणजे ह्या एक समूह बनवतील, आपण जर Sammelan शुल्क जमा केलं त्यानंतर आपलं नाव त्याच्यात ऍड होईल. तितिक्षा दशकपूर्ती सोहळा संयोजक समिती यांनी हे आवाहन केलेलं आहे. जर आपल्याला संमेलनाला उपस्थित राहायचं आहे अशा सारस्वतांनी एक व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करायचं आणि याच्यात जॉईन व्हायचं आहे. अ, कोणत्या नंबरवर प्रवेश शुल्क जमा करायचा आहे तो नंबर प्रिया दामले यांचा आहे आणि तो नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर पंधरा एप्रिलपर्यंत आपल्याला ही नाव नोंदणी करायची आहे. एक मेला sahitya sammelan आहे. तर खूप खूप शुभेच्छा या sahitya संमेलनासाठी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. नमस्कार.